नमस्कार. राजकारणात तू का भाग घेतो व फटाके का फोडतो असे म्हणत एकास बेदम मारहाण. युवकास बेदम मारहाण करून डोंगरगाव चौफुलीवर फेकले. तू राजकारणात का भाग घेतो व फटाके का फोडतो असे म्हणत सहा युवकांनी दोन युवकांना जबर मारहाण केल्याची घटना शहादा तालुक्यातील लोणखेडा येथे घडली आहे. पानटपरीवरती गप्पा गोष्टी करत असतानाच अचानक सहा युवक त्या ठिकाणी धडकले व त्यांनी दोघांना लोखंडी रॉड, लाकडी दांडक्याने डोक्यावर बेदम मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. याविषयी सविस्तर वृत्त असे की शनिवार दिनांक बावीस रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास गणेश उर्फ प्रीतम शांतीलाल पाटील व त्याचा मित्र जितेंद्र राजू ठाकरे हे दोघे गणेश पाटील याचे लोणखेडा चौफुलीलगत असलेल्या श्रीराम पान सेंटरजवळ गप्पा करत असतानाच आरोपी जगदीश रंजन रंगदास, समाधान यशवंत कोळी, किरण बादलसिंग ठाकरे, किरण पवार, रोहनसिंग बादलसिंग ठाकरे व भरोसा नगीन मोरे हे सर्व राहणार लोणखेडा हे त्या टपरीजवळ आले व त्यांनी तू राजकारणात का भाग घेतो असे म्हणत या दोघं युवकांना बेदम मारहाण केली. या मारहाणीत दोघेजण गंभीर जखमी असल्याचे समजते. गणेश पाटील यास जबर मारहाण करून नंतर त्यांनी आणलेल्या स्कॉर्पिओमध्ये जबरदस्तीने गणेश पाटील यास टाकून डोंगरगाव चौफुली येथे कॉर्नरला फेकून संशयित आरोपी फरार झाले होते. शनिवारी रात्रीच्या वेळेस मुसळधार पाऊस सुरू असताना फिर्यादी व त्याचा मित्र जितेंद्र ठाकरे यांना सहा युवकांनी जबर मारहाण करीत असल्याची माहिती शहादा पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना मिळाली. त्यांनी तात्काळ आपल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा ताफ्यात घेऊन लोणखेडा चौफुली येथे पोहोचले. पोलिसांनी वेळेस दखल घेतल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. परंतु अशा प्रकारे गँग करून एखाद्याला बेदम मारहाण करणाऱ्या प्रवृत्तीची संख्या सध्या वाढली असून यामुळे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालली आहे असेच म्हणता येईल आणि ही एक चिंतेची बाब ठरते. K ten news network, Shahada.